नमस्कार, मी पल्लवी, पल्लवीज किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत नवरात्री स्पेशल बर्फी किंवा याला पेढा असं सुद्धा म्हटलं तरी चालेल. तर आपण रोज रोज फराळाचं करून कंटाळतो, काही नवीन वेगळं काही खायची इच्छा असते, तर तुम्ही ही रेसिपी ट्राय करू शकता घरी. हिला जास्त वेळ पण लागत नाही आणि अगदी मोजक्या साहित्यामध्ये ही रेसिपी तयार होते. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी डबा घेतलेला आहे, टिफिन डबा. तुमच्याकडे कोणता पण स्क्वेअर शेपमध्ये भांडं असेल तर ते तुम्ही याच्यामध्ये बर्फीसाठी वापरू शकता. इथे मी अर्धा वाटी तूप घेतलेला आहे, तुम्ही तुपाच्या ऐवजी तेलाचा पण वापर करू शकता. तर इथे मी थोडंसं तूप ह्या डब्याला लावून घेणार आहे, ग्रीस करून घ्यायचं थोडंसं, म्हणजे ते आपण जे बर्फीचं बॅटर टाकणार आहोत डब्यामध्ये ते चिकटलं नाही पाहिजे डब्याला, त्यासाठी थोडंसं तूप टाकून घ्यायचं किंवा तेल पण तुम्ही इथे वापरला तरी चालेल. पूर्ण सगळीकडून चारी बाजूनी छान व्यवस्थित असं तूप लावून घ्यायचं अशा पद्धतीने. तुमच्याकडे ब्रश असेल तर तुम्ही ब्रशचा वापर करू शकता. इथे मी इथे हातानेच लावून घेत आहे. बघू शकता तुम्ही पूर्ण डब्याला तूप लावून झालेलं आहे. तर आता आपण समोरची प्रोसेस करून घेऊया. तर इथे मी वाटं ठेवलेलं आहे, वाटं गरम झालेलं आहे. इथे आता पाऊण वाटी मी साखर घेतलेली आहे आणि आपले गुळाचं एक गळा राहतो ना मोठा, त्याचा अर्धा गळा मी हा गूळ बारीक करून इथे टाकलेला आहे, म्हणजे चव छान येते. तुम्ही साखरेच्या ऐवजी पूर्ण अख्खा गुळाचा वापर पण केला तरी चालेल इथे. आणि अर्धी वाटी मी पाणी टाकून घेतलेलं आहे. आता आपण याची चासणी करून घेऊया किंवा तुम्हाला जर नुसतं साखरेचा पण पाक करायचा असेल तरी तुम्ही या ठिकाणी साखरेचा सुद्धा पाक करू शकता. तर हे पूर्ण गूळ आणि साखर वितळेपर्यंत छान कमी फ्लेमवर ते मीडियम फ्लेमवर छान उकळून घ्यायचं किंवा ते साखर आहे ते पूर्ण वितळवून घ्यायची. तुम्ही बघू शकता गूळ आणि साखर वितळलेली आहे आणि चम्मचने असं मिक्स करत राहायचं. जो पाक राहतो तो बुडाला लागला नाही पाहिजे, त्यासाठी चम्मचने असं मिक्स करत राहायचं, फिरवत राहायचं चम्मच अदामदामध्ये. तर इथे आपला पाक तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. तर इथे असा एक तरी पाक करायचा मी तुम्हाला दाखवत आहे. इथे दोन बोटाच्या चिमटीमध्ये असा थोडासा पाक घ्यायचा आणि बोटाने दाबून बघायचं, म्हणजे एक तार असा बनतो, म्हणजे आपला पाक तयार आहे. इथे मी नारळाचा किस घेतलेला आहे, नारळ घेतला, सुका नारळ आहे हा, आणि याला मी मिक्सरमधून बारीक करून घेतले. तुम्ही किसनीने किसून पण इथे वापरू शकता किंवा मिक्सरमधून पण तुम्ही बारीक करून घेऊ शकता, मी जसं केलं तसं. तर हा जो नारळाच्या वरचा भाग आहे तो तुम्हाला जर काढायचा नसेल तर तुम्ही असाच वापरू शकता किंवा तुम्हाला काढायचा असेल तर तो तुम्ही वरचा जो काळा भाग राहतो तो तुम्ही काढून याच्यामध्ये वापरू शकता किंवा रेडीमेड दुकानातून कोकोबीट पावडर मिळतो तो पण याच्यामध्ये वापरला तरी चालेल.
तर आता आपण इथे मिल्क पावडर टाकून घेऊया. अर्धी वाटी मी मिल्क पावडर घेतलेला आहे. हे ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता किंवा नसेल तर तुम्ही स्किप पण केलं तरी चालेल. तर हे पूर्ण मिल्क पावडर आपण ह्या नारळाच्या बुराद्यामध्ये छान असं मिक्स करून घेऊया. ह्या बॅटरमध्ये तुम्ही बघू शकता मी पावडर टाकल्यामुळे, मिल्क पावडर टाकल्यामुळे आणखी घट्ट आलेलं आहे हे. तर आता याला 5 ते 7 मिनिट आणखी छान होऊ द्यायचं. असं सतत एकाच डायरेक्शनने छान असं फिरवत राहायचं, म्हणजे त्याच्यामध्ये हवा जाते आणि थोडं फ्लफीसारखं होतं. तर तुम्ही बघू शकता इथे छान असं बॅटर घट्ट होत आलेलं आहे आणि एकदम जास्त गॅस करायची नाही, अगदी कमी गॅसवर होऊ द्यायचं. मी इथे अदामदामध्ये एक एक चम्मच मी तूप टाकून घेत आहे. तुमच्याकडे तूप नसेल तर तुम्ही तेलाचा वापर करू शकता इथे. तर 1 चम्मच मी तूप टाकलेला आहे आणि ह्या तुपाला ह्या बॅटरमध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आणि सतत ढवळत राहायचं, असं मिक्स करत राहायचं चम्मचनी, म्हणजे तो बुडाला करपणार नाही. पुन्हा मी इथे 1 चम्मच साजूक तूप टाकलेला आहे आणि पुन्हा मी सेम तसंच एकाच डायरेक्शननी चम्मच फिरवणार आहे, म्हणजे ह्या बुराद्यामध्ये छान अशी हवा जाते आणि छान फुलल्या जातो. तर तुम्ही बघू शकता आता कलर पण छान आलेला आहे आणि कलर पण चेंज झालेला आहे याचा. तर इथे आपलं हे तयार आहे. आता मी इथे आधीच तूप लावून ठेवल्यामुळे मी हे लगेच ह्या डब्यामध्ये हे बॅटर टाकून घेत आहे बर्फीचं. अशा पद्धतीने टाकून घ्यायचं आणि थोडंसं असं स्प्रेड करून घ्यायचं चम्मचनी. तुम्ही बघू शकता टाकताबरोबर थोडंसं असं घट्टसर आलेलं आहे. तर याला हलक्या हाताने स्प्रेड करून घ्यायचं, खूप जास्त दाब द्यायचा नाही किंवा टॅप पण नाही करायचं जास्त, असं हलक्या हाताने वरून स्प्रेड करून घ्यायचं. तर याला आता आपण थंड करायला ठेवूया. साधारण पाऊण तास किंवा 1 तास पर्यंत थंड करायला ठेवून देऊया. तर इथे मी थोडा वेळ थंड करून झाल्यानंतर 15 ते 20 मिनटं झाल्यानंतर हे थोडं घट्ट आलेलं आहे. तर आता याचे आपण छोटे छोटे काप करून घेऊया, म्हणजे जे एकदम थंड झाल्यानंतर पूर्ण कडक येईल किंवा जास्त घट्ट होईल तर मग ते आपल्याला कापता येणार नाही. त्यामुळे मी थोडंसं थंड झाल्यानंतर चाकूने याचे काप करून घेत आहे. तुम्ही तुमच्या इच्छेनुसार कोणत्या पण शेपमध्ये बर्फीला आकार देऊ शकता. ही बर्फी नवरात्राच्या उपवासामध्ये, बाकीचे कोणते पण जे उपवास राहिले तर त्या उपवासामध्ये ही बर्फी चालते घरी खायला. तर तुम्ही ही बर्फी ना घरी आवर्जून बनवा, कारण आपण तोच तो तोच तो नाश्ता खाऊन करून कंटाळतो, त्यामुळे काहीतरी असं वेगळं करून खायची इच्छा असते, तर तुम्ही ही रेसिपी ट्राय करू शकता घरी आणि जास्त साहित्य पण लागत नाही, अगदी 2 साहित्यामध्ये ही रेसिपी तयार होते. तर इथे आपले पूर्ण काप करून झालेले आहे. तर हिला आता आणखी 15 ते 20 मिनटं थंड करायला ठेवूया. तर बघा 15 ते 20 मिनटं झाल्यानंतर हे मी पूर्ण काप एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे. तुम्हाला मी एक पीस जवळून दाखवत आहे, तुम्ही बघू शकता टेक्स्चर आणि कलर पण तुम्ही बघू शकता बर्फीचा. तर अशा पद्धतीने तुम्ही ही रेसिपी ट्राय करू शकता घरी उपवासाला किंवा कोणत्या पण मिठाई किंवा तुम्हाला मिठाई खायची इच्छा असेल तर तुम्ही मिठाई खाण्यासाठी सुद्धा ही बर्फी किंवा पेढा म्हटलं तरी चालेल, तर तुम्ही ही ट्राय करू शकता. रेसिपी कशी वाटली तर मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching. नमस्कार.